अरे प्रल्हादा, त्याची चिंता करू नको. कृष्ण कोपोनी जाते मारी, तो पावे परब्रह्म साक्षात्कारी. मी ज्याला मारलं त्याचा सुद्धा उद्धारच होतो म्हणले. भगवान परमात्म्याने प्रल्हादाला वाचवलं आणि हिरण्यकश्यपूला मारलं. क्रिया जरी वेगळी असली तरी फळ एकच आहे. जे फळ प्रल्हादाला दिलं तेच फळ हिरण्यकश्यपूला सुद्धा दिलं. हिरण्यकश्यपूचा उद्धार केला. अशी गोड कथा आपण या ठिकाणी ऐकली आहे. अष्टमस्कंधाला प्रारंभ आहे. अष्टमस्कंधामध्ये देव किती संतुष्ट होतो, किती थोड्या फळात, याच्याकरता एक कथा सांगितली. फक्त आपला देवावर विश्वास असला पाहिजे. त्याच्यामध्ये मन्वंतराची कथा आहे. 14 मन्वंतर आहेत. स्वयंभुव, स्वारोची, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत सावर्णी, दक्ष सावर्णी, ब्रह्म सावर्णी, धर्म सावर्णी, रुद्र सावर्णी, देव सावर्णी आणि इंद्र सावर्णी. सातवं वैवस्वत हे चालू आहे. ते वैवस्वत नंतर मन्वंतर आहे. एका मन्वंतरामध्ये एक भक्त झाला म्हणले, पण तो शापित होता. त्यानं देवाचं नाव घेतलं आणि उद्धार. तो भक्त मनुष्य शरीरधारी नव्हता, मग हत्ती म्हणले, हत्ती. हत्तीनं देवाचं नाव घेतलं आणि देवाने त्याचा उद्धार केला. ती कथा तुम्ही ऐकली. त्याचं नाव आहे गजेंद्र तो हत्ती सहस्त्र वरुषे. गजेंद्र नावाचा हत्ती आपल्या बायका पोरांसमवेत एका सरोवरामध्ये आंघोळी करता गेला. आंघोळ करत असताना तिथे एक नक्र म्हणजे मगर आली आणि त्या मगरीने हत्तीचा पाय धरला आणि पाण्यात ओढू लागली. ओढता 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 याच्या लक्षात आलं, आता मी मरतो गड्या म्हणून. बायकांना म्हणू लागला त्या हत्तींना, वाचवा वाचवा वाचवा. महाराज, त्यांनी वाचवण्याचे प्रयत्न केले, पण जेव्हा बायका समवेत ओढल्या जाऊ लागला, त्या म्हणल्या आता मरू द्या या म्हाताऱ्याला, याचं काय कराय आपण, चला वाचा. कोण? बायका म्हणू लागल्या. आतापर्यंत हा सोंडीनं पाणी टाकू लागला बायकांच्या अंगावर, त्यांना आंघोळ घालू लागला, मुलांना आंघोळ घालू लागला, पण मरणाची वेळ आली, बायका दूर गेल्या. पोरांनो अरे वाचवा वाचवा. पोरं म्हणले बाबा 60 गेले आणि 10 राहिले, मरू द्या ना आता, तुमचं राहिलेच काय, मरा, आम्हाला कशाला मारता. महाराज हे त्याचं नाही, हे आपलंच आहे. अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठो धरा. गजेंद्र म्हणला आता मला कोणी नाही वाचवायला. मरणासन्न अवस्थेत अंत समयाला खऱ्या दुःखात कोणीच नाही. मला असं वाटतं याचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतला 2 वर्षापूर्वी, सगळ्यांनी, जेव्हा कोरोना काळ आला ना. खरं सांगा, कोरोनामध्ये नाते गोते आपतेष्ट कोणी नव्हतं. नाते गोते सोडून द्या, पोरं स्वतःच्या जवळ येत नव्हते. स्वतःची पत्नी सुद्धा पती पॉझिटिव्ह आहे म्हणल्यावर येऊ लागली जवळ नाही ना. हेच तर शिकायला ह्याच्यातून शिकायचंय आपल्याला. अंतकाळी फक्त प्रभू आणि प्रभूचं नाव सोबत येतं. शेवटी हत्तीच्या लक्षात आलं गजेंद्राच्या, आता मला वाचवणारं कोणीच नाही, वाचवणारा फक्त एक परमात्मा आहे. जोरात आवाज दिला, देवा. पण त्यानं ऐकलं होतं देव काहीतरी घेतो म्हणून, काय द्याव देवाला, आता इथं काहीच नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम, फुल तरी द्या, पान तरी द्या, पाणी तरी द्या. यानं इकडं तिकडं पाहिलं, सरोवराच्या काठावर फुलं होते. कशाचे माहिती आहे? ते जुन्या काळात नदीच्या कडेला झाडं असायचे बघा, आणि त्याला पांढरे फुलं यायचे, लांब लांब उंच उंच झाड. कशाचे? कशाचे?
अहो ते बेश्रमाचं नाही का, बेश्रम असायचं ना ते, त्याला अशी फुलं आहेत. आता बेश्रम सुद्धा राहील नाही. बेश्रम आहे का? नाही. ते का म्हणून नाही माहित आहे. त्या बेश्रमानं विचार केला, आता आपली गरजच काय, कारण हेच काय झालेत, माणसंच काय झाले, हा, म्हणून ते राहिलं नाही मला. त्यानं त्या बेश्रमाचं एक फुल घेतलं आणि वर फेकलं. देवा कोण होईल ब्रह्मांड नायक. देवाचं नाव सुद्धा माहित नव्हतं. कोण देव असेल त्याने यावून मला वाचवावं. ह काही लक्ष्मी ती काही गजराज परमात्मा आले आणि हत्तीला त्या गजेंद्र तो हत्ती सहस्र वरुषे त्याला वाचवलं, त्याचा सुद्धा उद्धार केला. ज्ञानोबारायांनी याची ओवी याच्याकरता 12व्या अध्यायात एक ओवी खर्च केली. वरी भक्तीचे निनावे चतुष्पदादी आघवे वैकुंठीची राणीवे योग्य केले. आता हा हत्ती कोण होता? हा मागच्या जन्मातला इंद्रद्युम्न नावाचा राजा होता. याला एका साधूचा शाप होता. साधू गंगेत स्नान करू लागले, यानं साधूचा पाय ओढला. साधून सांगितलं, मला ओढतोस का, जा ऐसे डुबते रो, तुलाही बुडावं लागेल म्हणले. परिणाम हा हत्ती झाला. पण देवाचं नाव घेतलं परमात्म्याने, त्याचा सुद्धा उद्धार केला. पुढे समुद्र मंथनाची कथा आहे. समुद्र मंथनामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित आहे समुद्र मंथन काय केलं. इंद्राला शाप झाला, इंद्राचं सगळं राज्य बुडालं. ते राज्य वर काढण्याकरता, पृथ्वीला वर आणण्याकरता, संपत्ती गोळा करण्याकरता समुद्र मंथन केलं. असं त्या दैत्यांचं सहकार्य केलं. त्या समुद्र मंथनातून 14 रत्न निघाले. मंथनाकरता देवाने एक कूर्म अवतार धारण केला. मंथन करता येईना, मंथनाकरता मंथन कळतं ना तुमच्याकडे? मंथन करतात ना, मंथन मंथन असं डेऱ्यामध्ये पाणी घेतलं जातं आणि पाण्यावर रवी फिरवली जाते. पाण्यावर रवी फिरवली जाते, पाण्यावर मंथन पाण्यात करतात ना. कशा करतात? अहो ते दही दही घेतात आणि मग त्याचं ताक करतात आणि मग त्याचं मंथन करतात. मंथोनी नवनीता तैसे घे, आहे की नाही? मग मंथन करू लागले, पाण्यावर मंथन करू लागले त्या समुद्रात. पण रवी नव्हती, मेरू पर्वताची रवी केली, पण त्याला काही आधार नव्हता. म्हणून भगवान परमात्म्याने कूर्म अवतार धारण केला. बोलिये कूर्म भगवान की. एका बाजूला दैत्य, एका बाजूला दानव. मंथन सुरू झालं, त्याच्यातून 14 रत्न निघाले. कोणते कोणते ऐका. लक्ष्मी कौस्तुभ परिजात कसुरा धन्वंतरिश्चंद्रमा गाव कामदुधा सुरेश्वर गजो रंभादि देवांगना अश्व सप्तमुखो विषम हरिधनुष शंखो अमृतम चांबुदे रत्नानी चतुर्दशम प्रतिदिनम कुर्यात सदा मंगलम. हे 14 रत्न निघाले. आता सांगायला वेळ नाही. त्याच्यातून विष निघालं, भगवान परमात्म्याने घेतलं. कामधेनू गाय निघाली, कल्पतरू निघाला, आहे का नाही? दारू मदिरा सुद्धा त्याच्यातूनच निघाली. लक्ष्मी निघाली, लक्ष्मी विष्णून घेतली. असं समुद्र मंथन झालं. समुद्र मंथनाची कथा आहे. त्याकरता कच्छप अवतार परमात्म्याने घेतला. त्यानंतर भगवान परमात्म्याने एक वामन अवतार घेतला. कशा करता तुम्हाला माहित आहे?
प्रल्हादाच्या वंशामध्ये बळी नावाचा राजा झाला आणि त्या बळीच्या दारामध्ये त्रिपाद भूमी दान मागण्याकरता परमात्म्याने एक अवतार घेतला. तो अवतार वामन अवतार. बोलिये वामन भगवान की जय. त्रिपाद भूमी दान मागण्याकरता वामन आले, गुरुने अडवलं, पण आड आला म्हणून फोडी येला डोळा, बळीने शुक्र आंधळा केला. तिथे तिथे त्याची एक बहीण होती, तिचं नाव होतं रत्नमाला. तिचं चरित्र आता उद्या सांगेल तुम्हाला मी. त्रिपाद भूमी दान मागितली, दोन पायाने सगळं सर्व भूमंडल आठवलं. आता तिसरा पाय कुठं ठेवू? म्हणले माझ्या मस्तकावर ठेवा. बळीच्या मस्तकावर तिसरा पाय ठेवला. परिणाम तुका म्हणे बळी जीव दिला पायातळी. भगवान परमात्म्याने दिव्य वामन अवतार घेतला. पुढे परमात्म्याने एक मत्स्य अवतार घेतला. मत्स्य अवतार कशा करता घेतला? सत्यव्रत नावाचा राजा होता. तो राजा स्नान करून परत येत असताना गंगेमध्ये स्नान करू लागला. तिथे एक मोठा मासा हातात आला. मासा बोलू लागला, महाराज मला घरी घेऊन चला. मासा कमंडलूत टाकला. घरी आल्यावर म्हणला, मला याच्यापेक्षा जास्त पाण्यात टाका. पुन्हा मोठ्या हंड्यात टाकला, आणखीन मोठ्या पाण्यात टाका, रांजणात टाकला. मासा मोठाच होऊ लागला. राजाला लक्षात आला, हा कोणीतरी महान आत्मा दिसतो. महाराज कोण आहात? भगवान परमात्मा मत्स्य रूपाने प्रकट झाले. म्हणले, राजा मी तुला उपदेश करण्याकरता आलो. जेव्हा पृथ्वी बुडायला लागेल तेव्हा माझ्या माश्याच्या टोकाला बांध म्हणले एक दोरण, मी पृथ्वीला तारून नेईल. म्हणून सत्यव्रत राजाकरता परमात्म्याने मत्स्य अवतार घेतला. म्हणून आजही तुम्ही समुद्र काठावर गेला तर <clears throat> dolphin नावाचे मासे मोठमोठे असे, त्यांच्या अंगावर असे मोठा एक भाग असतो बघ, आहे का ना डॉल्फिन मासे. परमात्म्याने मत्स्य अवतार घेऊन पृथ्वीचा उद्धार केला. पुढे सूर्यवंशाची कथा सांगितली. सूर्यवंशामध्ये रामप्रभूंनी अवतार घेतला. रामायण तुम्ही ऐकलेलं आहे. गोड अशा प्रकारचं रामचरित्र एका एका श्लोकात सांगतो ऐका. अदौ राम तपो वनादिगमनम हत्वा मृग कांचनम वैदेही हरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम वाली निर्दलनम समुद्र तरणम एतद पश्चात रावण कुंभकर्ण हरणम एतद्धि रामायणम. असं गोड बोलिये रामचंद्र भगवान की सूर्यवंशाच्या राजांच्या कथा सांगितल्या.
जय.
पुढे भगवान रामप्रभूंचं चरित्र सांगितलं. चंद्रवंशातल्या राजांच्या काही कथा सांगितल्या. ते म्हणले, महाराज या सगळ्या कथा तुम्ही मला सांगत आहात, पण यादव कुळामध्ये यदुवंशामध्ये परमात्म्याने अवतार घेतला, तो अवतार कशा करता घेतला, कृपा करून मला सांगा. 5 मिनिटामध्ये आपण भगवान कृष्ण कन्हैयाचं प्रगटीकरण पाहणार आहोत. देव कधी अवतार घेतो? कधी अवतार घेतो देव? भगवद्गीतेने सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. तुलसी बाबा बोलतात, जब जब धर्म की होये.